नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत करते. बातमीपत्राच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. पहलगाममधील हल्ल्यासंदर्भात केंद्राने विशेष अधिवेशन घ्यावं, खासदार सुप्रिया सुळेंची मागणी. अमरावती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे डेरा आंदोलन. साईनगर शिर्डी एक्सप्रेसमधून दोन किलो दोनशे पाच ग्रॅम गांजा जप्त. आणि नाशिकच्या नांदगाव बाजार समितीमध्ये परप्रांतीय मजुराची आत्महत्या. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. या क्षणाची आणि सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे बावीस एप्रिलला झालेल्या दहशतवादी हल्ल्यात भारतातील सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला होता आणि भारताने या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेत पाकिस्तानला त्यांची जागा आता दाखवून दिली आहे. तर भारताने शेजारील देशासह सुरू असलेल्या या तणावादरम्यान आज मध्यरात्री पाकव्याप्त काश्मीरमधील नऊ दहशतवादी तळांवर क्षेपणास्त्र डागली आहेत. भारतीय सैन्याने पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पंधरा दिवसांनी ही कारवाई केली आहे आणि मिळालेल्या माहितीनुसार भारतीय सैन्य दलाकडून ऑपरेशन सिंदूरनुसार ही कारवाई करण्यात आली आहे. पहलगाममधील हल्ला देशावर झालेला हल्ला असून अशावेळी सर्वांनी एकत्र असायला हवंय. सरकारने सर्वपक्षीय बैठक बोलावली तेव्हा आम्ही सरकारच्या पाठीशी उभा राहिलो. मात्र आता युद्धजन्य परिस्थिती असल्यानं सरकारनं संसदेत विशेष अधिवेशन घ्यायला पहलगाम हल्ल्यानंतरच्या उपाययोजना आणि युद्धजन्य परिस्थितीची माहिती देशाला द्यावी, अशी माहिती खासदार Supriya Sule यांनी पुण्याच्या सासवडमध्ये माध्यमांशी बोलताना केली आहे.
ताई, आपण बघितलं की पहलगाममध्ये हल्ला झाला, दररोज अटॅक होईल अटॅक होईल असं सांगण्यात येते, परंतु अद्याप त्या ठिकाणी निर्णय घेतला जात नाही.
नाही, आम्ही सगळ्यांनी जेव्हा आम्ही ऑल पार्टी मीटिंगला गेलो होतो तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मला तिथे जायची संधी मिळाली आणि तेव्हा आम्ही विरोधात असलो तरी भारतावर हल्ला झाला होता, म्हणून आम्ही सगळ्यांनी एक मताने त्या दिवशी निर्णय घेतला की कोणीही विरोध करणार नाही.
मॉकड्रिल देखील करायचं
हा भारतावरचा हल्ला आहे. भारताचं ऐक्य, शांतता ही जपणं ही आमच्या सगळ्यांचीच नैतिक जबाबदारी आहे. जेवढी सरकारची आहे तेवढी आम्हीही त्याच्यात सहभागी आम्ही झालो आणि आम्ही सांगितलं की एक पुढचे दोन तीन आठवडे आम्ही सरकारवर कुठलीही स्पेसिफिक टीका करणार नाही. आता आम्ही एक तर मागणी करतोय की पार्लमेंटचं एक सेशन घ्यावं, त्याच्यात सविस्तर याच्यावर भारत सरकारने काय झालं हे देशालाही सांगावं, पार्लमेंटलाही सांगावं आणि त्यातून पुढे काय सरकारच्या मनात आहे ती भूमिका त्यांनी स्पष्ट करावी. पण आता पंधरा दिवस झालेत, आम्ही सातत्याने भारत सरकार काय निर्णय घेत आहे याची वाट बघतो.
मॉकड्रिल बऱ्याच.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात घ्या असा आदेश आज सर्वोच्च न्यायालयानं दिलाय. या निर्णयाचं स्वागत करत जालन्याचे शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी आम्ही कधीही निवडणूक लढायला तयार आहोत असा इरादाही जाहीर केलाय.
सुप्रीम कोर्टाने
स्वराज्य संस्थेचा निकाल दिलेला महत्त्वाचा, त्यावर आपली काय?
नाही, माननीय अ, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं मी स्वागत करतो. गेल्या अनेक वर्षापासून ह्या निवडणुका प्रलंबित होत्या. सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयामुळं या निवडणुकीचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. अ, या निवडणुकीचं अ, किंवा निर्णयाचं मी मनापासून स्वागत करतो आणि आम्ही कधीही तयार आहेत निवडणूक लढवायला.
प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफी मुद्द्यावरून महायुती सरकारवर जोरदार हल्ला चढवलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतात की पैसे नाहीत, देवेंद्र फडणवीस बोलायला तयार नाहीत, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कानच राहिलेले नाहीत. सरकारची तीन माकडांसारखी अवस्था झाली असून एकाच्या तोंडावर बोट आहे, एकाच्या डोळ्यावर बोट आहे, तर एकाच्या कानावर हात आहे, अशी खरमरीत टीका बच्चू कडू यांनी महायुती सरकारवर केली. रायगडच्या पेण तालुक्यातील वरवणे येथील एकात्मिक आदिवासी विकास विभागाच्या आश्रमशाळेत शिकणाऱ्या विद्यार्थिनींचा कुष्ठरोगावरील उपचारादरम्यान बावीस जानेवारीला मृत्यू झाला होता. तिला देण्यात आलेल्या गोळ्या औषधांचे रिॲक्शन होऊन तिचा मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केला असून तीन महिने झाले तरीही या प्रकरणात गुन्हा नोंद झालेला नाहीये. त्यामुळे संतप्त झालेल्या आदिवासींनी ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेच्या कार्यकर्त्यांसह पेण तहसील कार्यालयावर मोर्चा काढत दोषींवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली. या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. कोल्हापूरमधील सीपीआर रुग्णालयात झालेल्या महिलेच्या मृत्यू प्रकरणात वैद्यकीय अधीक्षकांसह चार डॉक्टरांवर प्रशासनाकडून कारवाई करण्यात आली आहे. त्या कारवाई विरोधात सीपीआर रुग्णालयातच डॉक्टरांनी आंदोलन केलंय. मोतीबिंदू शस्त्रक्रियेपूर्वी उपचार सुरू असताना शकुंतला पवार या महिलेचा मृत्यू झाला होता. यावेळी हलगर्जीपणा झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केला होता. तर डॉक्टरांच्या विविध संघटनांनी अधिष्ठाता कार्यालयाच्या बाहेर जोरदार घोषणाबाजी करत कारवाईचा निषेध व्यक्त केलाय. शेतकऱ्यांच्या मूलभूत मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं अमरावतीच्या विभागीय आयुक्त कार्यालयावर डेरा आंदोलन करण्यात आलं. तर या आंदोलनात मोठ्या संख्येने शेतकरी, रोजगार हमी योजनेचे मजूर सहभागी झालते. तर त्यांनी त्यापूर्वी संपूर्ण कर्जमाफी, पीक विम्याची अंमलबजावणी, शेतमालाला योग्य हमीभाव अशा विविध मागण्या मांडल्यात. तर आंदोलनाच्या दरम्यान सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आणि मागण्या मान्य न झाल्यास अधिक तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा यावेळी देण्यात आलाय.
माध्यम आणि सर्व पत्रकार भावांचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो. आम्ही आज अमरावती विभागीय कार्यालयासमोर आमच्या मागण्यांसाठी बसलो आहे डेरा आंदोलनाच्या स्वरूपात. दीडशे वर्ष राज्य करून जेव्हा इंग्रज इथून निघून गेले त्यावेळेस आपल्या देशाचा इंग्रजावर कर्ज होतं हे सगळ्यांना माहीत आहे. स्वातंत्र्याचा इतिहास ज्यांना माहीत आहे त्यांना आपलं सोळाशे बत्तीस कोटी रुपये कर्ज इंग्रजावर होतं आणि ते सर्व कर्ज कापसाचं होतं, म्हणजे अमरावती विभागातल्या शेतकऱ्यांचं होतं. ज्या शेतकऱ्यांनी इंग्रजांना कर्जात ठेवलं त्या शेतकऱ्यावर आज कर्जापोटी आत्महत्या करण्याची पाळी का आली याचा सोपा हिशोब करण्याची आज गरज आहे. आम्ही सर्वांना, विशेषतः जे शेतकरी नाही पण ज्यांच्या ताटातला घास शेतकऱ्याच्या कष्टाचा आहे त्या सर्व घटकांना एक विनंती करतो की आज तुमच्या घाटा ताटातला घास ज्याच्या कष्टाचा आहे तो आज फाशी घेतो आहे आणि एक सामाजिक कर्तव्य म्हणून, एक अन्नदात्याप्रती कर्तव्य म्हणून पत्रकार भावांनी.
बीड शहरातील पाणी पुरवठा सुधारण्यासाठी करण्यात आलेल्या कामाची टेस्टिंग यशस्वीरित्या पूर्ण झाल्याची माहिती बीड नगरपालिकेच्या मुख्याधिकारी नीता अंधारे यांनी दिली आहे. या कामामुळे शहरवासियांना व्यवस्थित पाणी पुरवठा होणार असून आता दहा एम एल डी पाणी वाचणार आहे. तर भविष्यात तरतुदी लक्षात घेऊन हे निर्णय घेतले जात आहेत असं अंधारे यांनी स्पष्ट केलंय.
म्हणून आज आपण टेस्टिंग घेतली आणि आज आपली ती टेस्टिंग यशस्वी झाली आहे. पण पुढील दोन दिवस आपल्याला थोडं कमी दाबाने पाणी सोडावं लागणार आहे, कारण ते टेस्टिंगला एक जे वेल्डिंग केलेलं आहे, जे केसिंग केलेलं आहे, त्याला स्ट्रेंथ येण्यासाठी आपण पूर्ण दाबानं पाणी सोडू शकत नाही. तर पुढील दोन दोन दिवस कमी दाबाने पाणी पुरवठा होईल, पण त्यानंतर पूर्ण पाणी पुरवठा आपला सुरळीत होईल. दिवस तुमचे नक्कीच कमी होणार आहेत, कारण जवळपास शहराला आपल्याला दहा एम एल डी पाणी वाढून मिळणार आहे. आपल्या शहराची दैनंदिन गरज जवळपास चाळीस एम एल डी आहे, पण आज रोजी आपण हे काम पूर्ण जोपर्यंत होत नव्हतं तोपर्यंत केवळ अठ्ठावीस एम एल डी आपल्याला पाणी मिळत होतं.
अमरावतीमधील चित्रा चौक ते इतवारा उड्डाणपुलाचं काम गेले सहा वर्ष सुरू आहे. दोन वर्षात पूर्ण होणारा हा पूल अद्यापही रखडलाय. सध्या हे काम निधी अभावी रखडल्याचं बंद असल्यानं त्यामुळे नागरिकांची गैरसोय होते. तातडीने निधी उपलब्ध करून काम पूर्ण करावं अशी मागणी माजी लेफ्टनंट कमांडर आणि डॉक्टर अलीम पटेल यांनी नागरिकांनी केली आहे.
जय हिंद. आज हम सब लोग कलेक्टर ऑफिस आए थे, कलेक्टर साहब से मुलाकात किए। इशू है चित्रा चौक से जो इतवारा का फ्लाईओवर है, उड़ान पुल, जो लगभग आठ साल से कंप्लीट नहीं हुआ है और ये काम पेंडिंग है। इसके कई रीजंस है। इसके अंदर हमने पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट से भी बात की, उनसे अहवाल मांगे, जवाब मांगे। जवाब में एक भी पॉइंट उनका ऐसा नहीं है कि जिसके ऊपर आदमी सेटिस्फाई हो कि ये किस वजह से प्रलंबित हुआ है। प्रॉब्लम दिख रहा है, जो हमको समझ में आ रहा है वो फंड्स का है। फंड्स अवेलेबल करना एमएलए और एमपी की जिम्मेदारी है, जो इन लोगों ने नहीं किया। आठ साल एक बहुत बड़ा समय होता है, वहाँ पे बिजनेस ठप हो गया है, वहाँ पे आने जाने में तकलीफ है, वहाँ पे एम्बुलेंसेस जब अटकती है तो वहाँ पे पेशेंट की डेथ हो सकती है, ये हमको समझ में आना चाहिए। दूसरा, जो वहाँ पे जो इक्विपमेंट्स है उससे कभी भी एक्सीडेंट हो सकता है।
या बातमीचा घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, ए जी सी स्पोर्ट्स. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाहीत, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी ए जी सी स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो.
चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्यांचा वेगवान आढावा. साईनगर शिर्डी सुपरफास्ट एक्सप्रेसमध्ये रेल्वे संरक्षण दलाच्या देखभाल पथकानं गोंदिया पोलिसांसह टाकलेल्या छाप्यात एका बॅगमधून दोन किलो दोनशे पाच ग्रॅम गांजा जप्त केलाय. रेल्वेकडून अंमली पदार्थ आणि वस्तूंची तस्करी रोखण्यासाठी ऑपरेशन नार्कोस अंतर्गत एक विशेष मोहीम सुरू आहे. या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. नाशिकच्या नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात कांद्याच्या खळ्यावर परप्रांतीय मजुरांना गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. दिलीप चव्हाण हा मजूर नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत लिलाव झाल्यानंतर शेतकऱ्यांचा माल ट्रॅक्टरमध्ये भरून देण्याचं काम करत होता. काल त्यांनी लिलाव सुरू होण्यापूर्वीच गळफास घेतल्याचं शेतकऱ्यांच्या लक्षात आलं. या घटनेचा तपास आता नांदगाव पोलीस करतायत. या बातमीसह मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.